ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता राजेश गाडे. आतापर्यंत तुम्हाला आरोही आणि त्रिलोकचा स्वभाव लक्षात आलाच असेल ना? चला तर आता पुढे या जोडीचं काय होतंय ते पाहूया. ही अनोखी गाठ भाग 3. आरोहीचा आजचा दिवस खूप दगदगीचा होता. कामाची सवय होती, पण प्रवास आणि त्यात घरचं बाहेरचं काम करून पूर्ण गळून गेली होती. आता कुठे तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं होतं, पण आयुष्य कसं नीरस आणि बेचव होतं. ना प्रेम करणारं कोणी होतं ना समजून घेणारं. मोकळा श्वास घेता येईल असंही वातावरण नव्हतं. सतत आपलं दडपणात राहून जगत होती. ए आरू, ते बघ पाणीपुरी, माया जरा जोरातच ओरडली. पण उशीर झाला तर? उगाच आपण खात बसलो आणि घरी जायला उशीर झाला तर म्हणून काळजी वाटली तिला. ए बाई, आपल्याला पाणीपुरी खायची आहे, विकायची नाही. जे सगळं संपेपर्यंत इथेच थांबू. चल लवकर, सगळ्या जगाची काळजी तुझ्याच डोक्यावर असते. माया तिला हाताला धरून घेऊन गेली. दोन्ही मैत्रिणींचा जीव होता पाणीपुरी. नाव ऐकताच तोंडाला पाणी सुटलं होतं. थकवा दूर करायला सोपा उपाय वाटला. पुन्हा घरी जाऊन येरे माझ्या मागल्या होतच. खाताना पण चेहऱ्यावर गोड हसू होतं. खूप दिवसांनी खात होत्या म्हणून आनंद भरभरून वाहत होता. मायाने तिला घरी सोडलं आणि निघून गेली. घरात आली तर आज कामात दिवस छान गेला म्हणून छान वाटत होतं. त्याच विचारात चालत होती की समोरून चालत येणाऱ्या नाजुकाला धडकली. आई आई ग, मारायला निघाली का ग भवाने मला? दिसत नाही की डोळे फुटले तुझे? नाजुका रागातच आपला हात पकडून बोलते. ढोली कुठली, जसा आरोहीचा धक्का लागून हिला खड्डा पडला होता. हिची हवाच काढते मी एक दिवस. सॉरी सॉरी, माझं लक्ष नव्हतं, आरोही घाबरून बोलते.
आता खरंच हृदयाची धडधड वाढली होती. आता काय आणि किती ऐकावं लागेल हे माहीत नव्हतं. आजकाल लक्ष बाहेर जास्त आहे, मग घरात लक्ष कसं असेल? शेवटी त्या नाजूक बाईने टोमणा मारला. आई. आरोही काहीतरी बोलणार होती की तिने आपली तर्जनी दाखवली. कोण आई? मी तुझी आई नाही. तुझ्या आईला तर खाऊन मोकळी झाली, आता माझ्या मुळावर उठली आहे. पांढऱ्या पायाची कुठली. जा काम करा. जीभ तर नुसती गिरणीच्या पट्ट्यासारखी चालते. आई आई ग, जीवावर उठली ग अवदसा. नाजुका आपला नाजूक आवाज काढत, खरं तर तो भोंगा होता, त्या टीव्हीच्या डबड्यासमोर जाऊन बसली. आरोहीला तिचे शब्द ऐकून खूप मनाला लागलं. रडतच ती आपल्या खोलीत गेली. दार बंद करून तिने आपल्या इतक्या वेळ धरून ठेवलेल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आई का सोडून गेली मला? तुझ्यासोबत मीही गेले असते तर? पुढे तिला बोलवलं पण नाही. ती आज जिवंत आहे याच गोष्टीचं तिला सगळ्यात जास्त वाईट वाटत होतं. ओ महाराणी, जरा जेवणाचं बघा, गावात नाही जायचं जेवायला. पुन्हा बाहेरून आवाज आला तसं तिने तिचं ते रडणं पण आवरतं घेतलं. इकडे आरोहीचं आयुष्य नीरस आणि बेचव जेवणासारखं झालं होतं, ज्याला नाकारता पण येत नव्हतं आणि जेवता पण येत नव्हतं. आणि तिकडे त्या बेताज बादशहाचं आयुष्य एखाद्या मेजवानीसारखं होतं. सगळंच उत्कृष्ट आणि स्वादिष्ट. प्रत्येक गोष्टीला तो चवीने चाखत होता. आपल्या आयुष्याचा तो मनसोक्त स्वाद घेत होता. बॉस. जॉन नजर खाली झुकवून समोर उभा होता. समोर तो रंगीन माणूस आपल्या पर्सनल बारमध्ये बसून हातात मदिरेचा ग्लास पकडून आपल्याच विचारात त्या मदिरेचा आनंद घेत होता. इतकंच काय ते तोंडून शब्द उमटला. बॉस, मीटिंगची वेळ झाली आहे, आपल्याला जावं लागेल. त्याने खूप हिंमत करून आठवण करून दिली.
कारण आज वेळ होऊनही तो जागेवरून हलला नव्हता. त्याला आठवण करून द्यायची कधी गरज वाटली नव्हती, पण आज तो काही उठायचं नाव घेत नव्हता. मीटिंग आधीच फिक्स होती म्हणून जाणं गरजेचं होतं. So what? त्याने पुन्हा त्याच्यावर नजर रोखत विचारलं. ए बाबा, तूच मीटिंग ठेवली ना, चढली की काय रे याला? बॉस, ते ॲक्च्युली. आता काय सांगायचं हा मोठा प्रश्न होता. आठवण नाही करून दिली तरी मरण होतं आणि तो विसरला हे सांगणं म्हणजे मरणाला आमंत्रण देण्यासारखं होतं. हा जॉन आज मरणार हे नक्की होतं. Time is very important. वेळेच्या आधी त्यांच्यासाठी जायचं, त्यांची लायकी आपल्यापेक्षा जास्त आहे. ज्यांची लायकी नाही त्यांच्यासाठी लवकर जाऊन आपली इमेज डाऊन करायची गरज नाही. गरज त्यांना आहे, वाट पाहतील. अजूनच निवांत रेलून बसला होता. जॉनच्या बुद्धीच्या पलीकडचं गणित होतं हे. Let's go. त्याच्या मनाने जेव्हा सांगितलं की आत्ता राईट टाईम आहे तर उठून उभा राहिला. तसे थोड्या अंतरावर उभ्या उभ्या झोपलेल्या त्या जॉनने लगेच आपली मान झटकली आणि त्याच्या मागे निघाला. ऑलिव्ह ग्रीन पॅन्ट आणि त्यावर व्हाईट रंगाचं शर्ट. हाताच्या बाह्या वरती फोल्ड केल्या होत्या. केस सिल्की होते तरी अगदी सेट केल्यासारखे वाटत होते. त्यांनाही स्वतःच्या मर्जीने जणू हलण्याचाही अधिकार त्याने दिला नव्हता. ट्रिम केलेली दाढी, फीचर असे होते की कोणीही पाहता क्षणीच त्याच्या प्रेमात पडेल. एक हात खिशात घालून रुबाबात चालत होता. मागे त्याच्या त्या बॉडीगार्ड्सचा ताफा होताच. त्याची त्या ब्लॅक रंगाची लिमोझिन गाडी वर्सोवा बीच शेजारील मोकळ्या जागेत येऊन थांबली. दिवसा रुद्ररूप धारण करणारा समुद्रही आता शांत भासत होता. त्याच्या लाटांचा आवाज कानावर पडत होता, ज्यावर त्याचं अधिपत्य त्याने सिद्ध केलं होतं. ज्या समुद्राला त्याने आपल्या मुठीत बंद करून हवा तसा उपयोग करून घेतला होता, त्याच समुद्रकिनारी आज पुन्हा त्याची जीत होणार होती. आजूबाजूला त्याची माणसं आधीच दबा धरून बसले होते. गाडी थांबली तशी त्याने लॅपटॉपमध्ये असलेली मान वरती काढली.
जॉनने लगेच काहीतरी इशारा करत खाली उतरला. समोर आधीच एक मर्सिडीज उभी होती. त्याची गाडी थांबली तोच काळ्या रंगाच्या कपड्यातील माणसांनी त्याच्या गाडीच्या आजूबाजूला आपली पोझिशन घेतली. हातात बंदूक घेऊन ते निर्विकार चेहऱ्याने उभेच होते. समोरच्या गाडीच्या बाहेरही तसंच चित्र उभं होतं. त्रिलोकने काही गाडीतून उतरायची तसदी घेतली नाही. कोणासमोर उगाच झुकणारा तो नव्हता. जॉनने जाऊन त्याचा जो काही निर्णय होता तो समोरच्या गाडीतल्या इसमाला जाऊन सांगितला. थोड्याच वेळात त्याच गाडीतून एक लुंगी नेसलेला, साधारण वय 50 असलेला व्यक्ती रागारागाने गाडीतून उतरला आणि त्रिलोकच्या गाडीकडे निघाला. जॉनही त्याची स्पीड मॅच करत त्याच्या मागे निघाला. जॉनने जसा दरवाजा उघडला तशी ती व्यक्ती तावातावाने आत येऊन बसली. त्रिलोकची ती शांत नजर पाहून अजूनच समोरचा माणूस पेटला होता. गाडीच्या सीटला टेकून त्याने आरामात दोन्ही हातांची घडी घालून पायावर पाय टाकून बसला होता. चेहऱ्यावर आताही एक गूढ हसू पसरलं होतं. ये अग्निहोत्री, हे बघ, हे तुने ठीक नाय केले. तो व्यक्ती म्हणजे अथांग समुद्रावर राज्य करून सागरी मार्गाने तस्करी करणाऱ्या त्रिलोकसमोर त्याला टक्कर देऊ पाहणारा व्यंकट अण्णा होता. मी काय केलं आणि काय नाही केलं याचा विचार तर मी करताना पण नाही करत, तर आत्ता काय करणार? मुद्द्याचं बोला, जास्त वेळ नाही माझ्याकडे. सरळ उत्तर देणं आणि तो शक्यच नव्हतं. 30%, 30%च्या वर एक रुपया पण देणार नाही. समुद्र काय तुझा नाय, आपल्या धंद्याचा वसूल हाय, धंद्यात गद्दारी नाही. अण्णा चवताळून बोलला. अण्णाचा 150 कोटी रुपयांचा माल त्रिलोकने नेस्तनाबूत केला होता. कारण एकच, त्या अण्णाने त्याच्या विरोधात जाऊन परस्पर आपला नवीन व्यवसाय सुरू करू पाहत होता. त्याला आपला माल न विकता थेट बाजारपेठ गाठली होती. त्याचाच राग त्याने असा काढला होता.
मोठा मासा नेहमी लहान माशांना गिळतो हे ऐकलं असेल ना? एक मासा या समुद्रातून गायब झाला तर काय फरक पडणार आहे? कोणाला कळणार पण नाही. मग तुझे 30% काय, पूर्ण 100% माझे होतील, नाही का? त्रिलोक गालात हसत बोलला. तो असा बोलताच अण्णा अजूनच चिडला. आपल्या लुंगीत लपवलेली बंदूक त्याने काढली आणि त्रिलोकवर ताणली. जे भेटलं ते घ्यायचं. लुच्छा समजला का बे मला? अजून तू मला ओळखत नाही. हा अण्णा कोणाच्या बापाला घाबरत नाही, कळलं का? आपण धंदा करणार आणि आपल्या मर्जीने करणार. बघतोच कोण अडवतो मला. अण्णा रागाने ट्रिगरवरचं बोट घट्ट करत बोलत होता. तो होता की आताही एकदम शांत बसून होता. थोडंही रिॲक्ट केलं नव्हतं. शूट. त्याने असं बोलताच बाहेर धाड धाड गोळ्यांचा वर्षाव झाला. गाडी साऊंड प्रूफ असल्याने बाहेरच्या त्या किंचाळ्या अण्णा ऐकू शकला नव्हता. पण त्रिलोकच्या माणसांनी त्याच्या त्या मूठभर लोकांना कधीच वरती पाठवलं होतं. विचार करायला वेळही दिला नव्हता. अण्णा तो असा का बोलला याचा विचार करत होताच की अचानक त्याच्या छातीवर एक नाही तर दोन गोळ्या चालवल्या गेल्या. त्याच्या हातातील ट्रिगर दाबला गेला आणि गोळी सुटली. त्रिलोकने सावध पावित्रा ठेवला होता म्हणून ती गोळी मागून काचेला छेदून बाहेर निघून गेली होती. अण्णाच्या हातातील गन कधीच खाली पडली. तो इतका शांत बसला असताना नक्की गोळी कुठून आली हेच कळलं नाही. त्याने नजरेने त्याला पायाकडे इशारा केला. त्याच्या हातात नाही तर पायात गन होती. आधीच पायावर पाय टाकून तो त्यासाठीच बसला होता. अण्णाने बंदूक ताणली आणि इथे त्याने खूप चालाखीने आधी बाहेरचा खेळ थांबवला आणि मग आतला. अण्णा तसाच त्याच्याकडे बोट करून काहीतरी बोलणार होता की पुन्हा त्याने गोळी झाडली आणि अण्णाचा खेळ संपला.
कोणी मला देत नाही, मी सगळ्यांना देतो. जे माझं आहे ते मी मिळवतो. भीक नव्हतो मागत जे 30% द्यायला निघाला होता. माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलला तेव्हाच आयुष्याच्या शेवटच्या घटका मोजणार हे ठरवलं होतं मी. त्रिलोक, ज्याचे तिन्ही लोक आहेत त्याला तू काय तुझ्या 7 पिढ्या पण विकत नाही घेऊ शकत. त्रिलोकने गाडीचा दरवाजा उघडला आणि अण्णाला लाथेने गाडीतून बाहेर काढलं. जॉन आणि त्याच्या माणसांनी लगेच त्या सगळ्याच डेड बॉडीज उचलून त्या समुद्रात टाकून दिल्या. हाच समुद्र ना जाणे किती आणि कोणकोणत्या प्रकारे त्याच्या मदतीला धावून येत होता. आता तो बाहेर येऊन गाडीला टेकून आरामात समोर त्या अथांग समुद्राला पाहत आपली सिगार पेटवून शांत उभा होता. कोण कोण आहे तिथे? एक नाजूक पण घाबरलेला आवाज कानावर पडला तसे त्याचे कान टवकारले. अंधारातून एक प्रतिकृती हळूहळू समोर येत होती. तिची सावली त्याला स्पष्ट दिसत होती. त्याच्या त्या कपाळावर आठ्या पडल्या. तो लगेच अलर्ट झाला. कधीच कोणत्या गुन्ह्याचा पुरावा मागे सोडत नव्हता. त्याला कोणी पाहिलं तर त्याचं खूप मोठं काम वाढणार होतं. ती मुलगी पुढे येणार त्याआधीच त्याने तिच्या मानेच्या बरोबर पॉइंटवर वार करून तिला बेशुद्ध केले होते. तसे तिने अंग मागे त्याच्या अंगावर सोडून दिले. आजपर्यंत त्याने कधीच कोणत्या मुलीला मारलं नव्हतं. त्याने निरपराध लोकांना कधीच त्याने त्रास दिला नव्हता. आरोही, हो तीच होती जी सध्या त्याच्या बाहुपाशात अडकली होती. इतक्या रात्री ती इकडे काय करते हा एक वेगळाच सीन आहे. पण आज तिच्या एका सवयीमुळे तो डेव्हिल तिच्या आयुष्यात एंटर झाला होता हे खरं. वर्सोवाला लागून असलेल्या वस्तीमध्येच आरोही राहत होती. त्यामुळे तिथला परिसर काही अनोळखी नव्हता तिला. नेहमीच येत होती. पण आज चुकीच्या वेळी टपकली होती.
ब्युटिफुल. त्याच्या हातावर आपला भार टाकून ती निर्धास्त होती आणि तो तिच्या त्या सुंदर चेहऱ्यात हरवला होता. रात्रीच्या त्या अंधारात चांदण्यांच्या शीतल प्रकाशासारखी वाटली. तसा सुंदरतेचा पुजारी वगैरे नव्हता. मुली फक्त शारीरिक गरज भागवण्यासाठी त्याच्या आयुष्यात होत्या. बाकी त्यांचं नाव गाव विचारण्यात त्याला काही रस नसायचा. त्याची माणसं 10-12 माणसांना, नाही नाही मृतदेहांना मार्गी लावत होते आणि इथे हा तिला पाहण्यात मग्न होता. केसांचा अंबाडा बांधला होता म्हणून त्यांची लेंथ कळत नव्हती, पण जे काही थोडेफार केस चेहऱ्यावर आले होते त्यावरून ते खूपच सिल्की आणि काळेभोर वाटले. डोळ्यांच्या त्या मिटलेल्या झुपकेदार पापण्या, त्या कोरीव भुवया, ते चाफेकळी नाक, नाजूक गुलाबी छटा असलेले ओठ, दुधाळ रंग, ओठांच्या खाली तिला नजर लागू नये म्हणून जन्मतः मिळालेला काळा तीळ, चेहऱ्यावरचे शांत भाव, नाजूक बांधा, अगदीच हलकी बाहुली वाटली त्याला. अंगकाठी भरीव नव्हती, पण जिथे हवा तिथे शरीराच्या विशिष्ट भागात भरीवपणा जाणवला त्याला. एकटक त्या मूर्तिमंत सौंदर्याला न्याहाळत होता तो. बॉस. जॉनने येऊन त्याची तपस्या भंग केली होती. नजर वर करून त्याने जरा रागाने त्याला पाहिलं. Boss, it's not safe to stay here longer. Please let's go. जॉनने जीवावर उदार होऊन बोलून दाखवलं. शेवटी बॉस महत्त्वाचा, किंग होता तो आणि त्या किंगच्या जीवापेक्षा काहीच महत्त्वाचं नव्हतं. हम्म. इतकंच बोलला बिचारा. राग खूप आला होता, पण आता निघायला हवं होतं. Leave her at her own home. Be careful. आरोहीकडे पाहून त्याने जॉनवर नवीन जबाबदारी सोपवली आणि अलगद तिला जमिनीवर झोपवून पुन्हा तिचा चेहरा आपल्या डोळ्यात साठवून तिथून निघाला. जॉन आता पुरता आऊट झाला होता. एवढ्याशा मेंदूवर खूप जोर दिला तरी त्याला कळत नव्हतं की त्याच्या बॉसने त्याला त्या मुलीला घरी सोडायला का सांगितलं. इतर वेळी कोणत्या मुलीला जास्त भाव न देणारा तो आज इतका सॉफ्ट का वागत होता?
त्रिलोक मात्र डोळे बंद करून आपल्या गाडीत बसला. चेहऱ्यावर गोड हसू होतं. आरोहीमुळे नाही तर त्याने पुन्हा एकदा त्याच्या विरोधात उभं राहिलेलं मुंडकं छाटलं होतं. मुंबईवर नाही तर या जगाच्या अनेक कानाकोपऱ्यात त्याच्या याच दहशतीची चर्चा रंगणार होती. मुंबईमध्ये त्याच्या मर्जीशिवाय एक पानही हलणार नाही हे त्याने दाखवून दिलं होतं. आज त्याचा आत्मा पुन्हा सुखावला होता. अन्नाला वर पोहोचवून त्याने आपली पावर दाखवून दिली होती. अशा छोट्या छोट्या माशांना तर तो आपल्या समोर टिकूच देणार नव्हता. जगावर आपली सत्ता सांगणारा तो त्या बंद डोळ्यांमध्ये लवकरच कैद होणार होता हे मात्र तो जाणून नव्हता. ती भित्री तर तो जल्लाद, ती निरागस तर तो सगळ्यांचा बाप. कशी असेल यांची प्रेम कहाणी? ऐकत रहा ही अनोखी गाठ. मंडळी, कथा आवडत असेल तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.